कथेचा हा भाग समजून घेण्यासाठी मागचा भाग नक्की ऐका. आर्यन संतापलेला घरात परतला. त्याचा राग अजूनही उकळत होता. नंदिनीचे अतर्क्य कारण ऐकून त्याला धक्का बसला होता. समाजासमोर वरवरची प्रतिष्ठा टिकवण्यासाठी तिने अविकाच्या सुखाची बेधडक आहुती दिली होती. तिच्या वागण्याचा गर्व आणि थंडपणा पाहून आर्यन पुरता हादरला होता. तो वरच्या मजल्यावर जात असताना त्याच्या मनात आईवडिलांच्या संभाव्य प्रतिक्रिया सतत घोळत होत्या. तेवढ्यात त्याला धुरकटलेल्या लाकडाच्या जळत्या ठिणग्यांकडे एकटक पाहणारा ध्रुव दिसला. त्याच्या नजरेत काहीतरी गूढ होतं, जणू तो विचारांच्या खोल गर्तेत हरवला होता. आर्यनच्या उपस्थितीची जाणीव होताच ध्रुवने नजरेने त्याच्याकडे पाहिलं. ती नजर धक्कादायक तीव्र होती. ती अजून झोपली आहे, ध्रुव शांतपणे म्हणाला आणि उठून उभा राहिला. आर्यनने केवळ मान हलवली आणि तो खाली उतरू लागला. भावनांच्या ओझ्याने त्याची पावलं जड झाली होती. त्याला आतल्या वेदनेला काहीतरी थोपवायला हवं होतं. तेव्हा त्याने बाटलीकडे हात वळवला. तेव्हा मागून ध्रुवच्या पावलांचा आवाज आला, जणू त्याच्या अस्वस्थतेत साथ देणारा एक निशब्द सखा. आर्यनने स्वतःसाठी एक मोठा पॅग ओतला. तो अंबरसारखा द्रवमंद प्रकाशात चमकत होता. त्याने ध्रुवकडे पाहिलं, ज्याने नजरेनेच समजून घेतलं. आर्यनने त्याच्याकडे एक ग्लास दिला. ध्रुवने तो उचलला आणि हलकेच एक घोट घेतला. त्याची नजर आर्यनच्या चेहऱ्यावरून हटलीच नाही. काय झालं? ध्रुवने विचारलं. आवाजात सौम्यता आणि काळजी होती, जणू तो तिथली नाजूक शांतता मोडायची भीती बाळगून होता. आर्यनने एक दीर्घ श्वास घेतला. त्या व्हिस्कीने त्याच्या गळ्याला झणझणीत जाळत आत प्रवेश केला. त्याने डोळे बंद केले. तो उबदारपणा छातीभर पसरू दिला आणि मग ध्रुवच्या प्रश्नाकडे नजर रोखून उत्तर दिलं. काय वाटतं तुला? आर्यन संतप्तपणे म्हणाला. मी कल्पनाही करू शकत नाही अविकाला कसं वाटलं असेल जेव्हा तिला साहिलबद्दल कळालं असेल. ध्रुवने आपल्या ग्लासकडे पाहत शांतपणे सांगितलं. फक्त तिच्यासोबत काय घडलं हे ऐकूनच माझ्या अंगात खवळतंय आणि ती तर हे सगळं स्वतः अनुभवून आली आहे. साहिलने त्याचं सगळं संपवलं त्याआधीच. ती विचार करत होती की साहिल नॉर्मल होईल. आर्यन थंडपणे म्हणाला. हे शक्य तरी आहे का? ध्रुव धक्क्याने विचारतो. माझं मलाच कळत नाही, आर्यन म्हणाला आणि आपला ग्लास रिकामा करून काउंटरवर ठेवला. आपण विसरतो की समाज आपल्यामुळे बनतो. आपण नियम बनवतो आणि बदलूही शकतो. सगळ्यांना सामावून घेणं गरजेचं आहे. अतिकडकपणा फक्त समाज तोडतो. आर्यनच्या आवाजात चीड ओसंडून वाहत होती. हास्यास्पद आहे ना? लहानपणापासून आपल्याला शिकवलं जातं की जे वेगळं आहे ते चुकीचं आहे. पण कोण आहे हे ठरवायला की काय योग्य आणि काय अयोग्य? त्याने काउंटरवर जोरात मूठ आपटली. त्या आवाजाचा घरभर प्रतिध्वनी झाला. ध्रुव शांतपणे त्याच्याकडे पाहत राहिला. त्याला ठाऊक होतं की आर्यनचा राग केवळ नंदिनी किंवा समाजावर नाही, तर त्यांच्या आईवडिलांवरही होता. त्याला अजिबात समजत नव्हतं की त्यांनी अविकाला स्वीकारायला नकार का दिला.
ती एक अद्भुत मुलगी होती. तिच्या अंतर्मनातले सौंदर्य तिच्या डोळ्यांतून झळकत होते. तिचं मागचं लग्न आणि त्यांचं अपयश त्यांचं प्रेम नाकारण्यासाठी कारण होऊ शकतं का? ध्रुवने आर्यनकडे पाहिलं. त्याच्या डोळ्यात सहवेदना स्पष्ट दिसत होती. भाऊ, तू काय ठरवलं आहेस? त्याने अलगद विचारलं. त्याला माहिती होतं की आर्यन एका कठीण निर्णयाशी झुंजतोय. तो फक्त त्याचं नाही तर त्यांच्या सगळ्यांचं आयुष्य बदलून टाकेल. आर्यनने खोलवर श्वास घेतला. त्याच्या छातीत भावना साठून राहिल्या होत्या. त्याने ध्रुवकडे पाहिलं, जणू त्याच्या नजरेत आधार शोधत होता. मी त्यांना सांगितलं की अविकाने हो म्हटलं तर मग मी पुढे जाईन, त्यांचा आशीर्वाद असो वा नसो. आर्यन शांत पण दृढ स्वरात म्हणाला. कुठेतरी त्याला माहिती होतं की अविका कधीच असं करणार नाही. ती नेहमीच त्याला आपल्या कुटुंबापासून दूर न जाता त्यांना जवळ आणण्यासाठी झटत राहिली आहे. तिचं त्यांच्या संमतीशिवाय हो म्हणणं शक्यच नाही. ध्रुवने विरोध केला. मला माहिती आहे, आर्यनने हलकंसं हसत उत्तर दिलं. तू जे काही ठरवशील मी कायम तुझ्या पाठीशी असेन, ध्रुव म्हणाला आणि उभा राहिला. रात्र खूप झाली आहे भाऊ, आणि सगळ्यांसाठीच आजचा दिवस खूपच कठीण होता. मला वाटतं तुला पण आता विश्रांती घ्यायला हवी, तो म्हणाला. आणि काही हवं असेल तर फक्त फोन कर, असं सांगून त्याने आपल्या भावाला घट्ट मिठी मारली आणि निघून गेला. आर्यन तिथेच स्तब्ध उभा राहिला, विचारांच्या गर्तेत हरवलेला. काही वेळाने त्याने ठरवलं की तो वर जाऊन अविकाजवळ बसावं. खुर्चीवर बसून त्याचं मन अजिबात स्थिर राहत नव्हतं. त्याला जाणवलं की नंदिनीला त्याने खूपच सहज माफ करून टाकलंय. तो खोलीत इकडून तिकडे चाचरत चालत राहिला आणि मग पहिल्यांदाच झोपलेल्या अविकाकडे पाहताना त्याच्या डोळ्यात ओल आली. इतक्या काळाने त्याच्या आत एक भावना इतकी खोलवर गेली की त्याला अश्रू अनावर झाले. तो तिच्याजवळ बसला आणि तिचा नाजूक हात आपल्या मोठ्या हातात घेतला. तो हात इतका थकलेला आणि जिवंतपणा हरवलेला होता की त्याला आतून काळजीची लहर जाणवली. तो तिच्याजवळ असणं, तिचं अस्तित्व जाणवणं त्याला गरजेचं वाटत होतं. तो पांघरुणावरून तिच्याजवळच झोपला आणि अलगद तिचा डोका आपल्या हातावर घेऊन तिला आपल्या कुशीत घेतलं आणि त्याला जाणवलं की तीही त्याच्या उभेत विसावतीये. कसं शक्य झालं तिने इतकं सगळं एकटीने सहन करणं? त्याने स्वतःलाच विचारलं आणि मग रागही आला. तिने त्याला आधी का नाही सांगितलं? तिने आपल्या आईला ही सगळी गोष्ट सांगितली असेल का? त्याला खात्री होती अविकाने सगळी माहिती आपल्या आईपासूनही लपवली होती. आर्यन तिच्या शांत चेहऱ्याकडे पाहत राहिला आणि विचार करत राहिला की जर तिच्या जागी तो असता तर काय केलं असतं. त्या क्लिष्ट परिस्थितीत तिने जे केलं त्याचं मोल त्याला आता जाणवत होतं. त्याने अलगद तिच्या कपाळावरून हात फिरवला. तिच्या त्वचेच्या सौम्य वर्णांवर त्याच्या बोटांची लहर होती. त्या क्षणी त्याने एक मूकवचन दिलं. जर अविकाने त्याला एक संधी दिली तर तो तिचा आधार बनेल, तिचं छत्र बनेल, तिची सुरक्षित जागा बनेल. तो पर्वत हलवून टाकेल, पण तिला पुन्हा कधी अश्रू न सांडावे लागतील असं तो पहिलीच काळजी घेईल.
कधीच पुन्हा तिला वेदना किंवा दुःखाचा सामना करावा लागू नये. आणि जर तिने त्याला नाकारलं, प्रेम परत दिलं नाही, तरीही आर्यन तिला जपेल, तिची काळजी घेईल, तिच्यासाठी कायम उभा राहील. तो तिचा रक्षण करणारा देवदूत बनेल. दुरून का होईना, पण तिच्यावर सतत नजर ठेवून तिला कधीही एकटं किंवा असुरक्षित वाटणार नाही याची खात्री करेल. हे वचन मनात ठेवून आर्यनने अलगद तिच्या कपाळावरून एक प्रेमळ चुंबन घेतलं. त्याच्या घशात एक आवंढा आला आणि अश्रूंनी त्याचे डोळे भरून आले. त्या क्षणी त्याला जाणवलं, अविकाला आनंदी ठेवण्यासाठी ती जिथेही असेल तिथे तिला प्रेम, आधार आणि दिलासा मिळावा यासाठी तो काहीही करेल. निलिमा निराश स्वरात वेदकडे वळली. आता आपण काय करायचं? ती म्हणाली. तिच्या डोळ्यात उत्तरांची शोध होती. वेदजींचा चेहरा थकलेला होता, खांदे खाली गेले होते. निलिमा, पहिल्यांदाच असं झालंय की मला खरंच काहीच सुचत नाही, ते म्हणाले. त्यांच्या आवाजात गाढ थकवा होता. संध्याकाळच्या घटनांनी त्याला अस्थिर करून टाकलं होतं. त्यांची नेहमीची शांती, आत्मविश्वास सारं ढासळलं होतं. आर्यनचे शब्द, त्याचे प्रश्न सगळ्यांनी वेदजींचा आत्मा हलवून टाकला होता. वर्षानुवर्ष त्यांनी एकमेकांशी नीटसं बोलणंही सोडलं होतं. विशेषतः आर्यनने. तो नेहमी शांतच राहायचा किंवा निघून जायचा. वेदजीला वाटायचं की ही त्याची कमजोरी आहे, अपराधीपणा आहे. पण आजचा दिवस वेगळाच होता. आज आर्यनने जे उभं राहून ठामपणे सांगितलं त्याने वेदजीला आतून हादरवून टाकलं. 15 वर्षांपूर्वी जे ठरवलं होतं त्याचप्रमाणे आजही तो आपल्या निर्णयावर ठाम होता. त्याचे विचार, त्याची तत्व ती बदलली नव्हती. उलट वेळेच्या ओघात अधिक ठोस झाली होती. आणि त्यातूनच आर्यन आज जसा आहे तसा घडला होता. वेदजीला हे मान्य करावं लागलं की आर्यन त्याच्यापेक्षा खूप मोठा माणूस झालाय. तो आपला मुलगाच आहे हे त्याला अभिमानाने वाटलं. पण त्याचवेळी हुरहुरही वाटली. आपल्या मुलाचं मोठं होणं हे तो वर्षानुवर्ष मिस करत आला होता. जेव्हा आर्यनने आपल्या कष्टातून काहीतरी मिळवलं तेव्हा वेदजीने त्याची टिंगल केली होती. ते म्हणायचे, सुखायोग होता, नशिबाने मिळालं. पण आता त्याला जाणवत होतं की आर्यनचं ते यश योगायोग नव्हतं. त्यांच्या विचारांमध्ये न्यायाची तीव्र जाणीव होती. योग्य ते करण्याचा निर्धार होता. फक्त स्वतःसाठी नाही तर इतरांसाठीही तो आवाज उठवतो. हे त्याचं मोठेपण होतं. आर्यन तोच झाला होता जो वेदला हवा होता. मग हे अंतर का निर्माण झालं दोघांमध्ये? वेदला त्याचं उत्तर ठाऊक होतं. त्याचा अहंकार. जेव्हा आर्यनला त्याची गरज होती तेव्हा वेद त्याच्यासोबत उभा राहिला नाही. काय म्हणाला होता आर्यन आज संध्याकाळी? मी माझ्या मुलाला समजून घेण्याचा प्रयत्न करेन. मी त्याला स्वतःचे निर्णय घेण्याचं स्वातंत्र्य देईन. मी त्याला सुरक्षित ठेईन त्याच्या निर्णयांमध्ये. हेच सगळं वेदजीने कधी केलं नाही आणि म्हणूनच तो स्वतःवरच चिडला होता. ही शिकवण त्यानेच आर्यनला दिली होती लहानपणी. पण जेव्हा वेळ आली तेव्हा स्वतःच त्या शिकवणीला फसला आणि आर्यन मात्र त्या शिकवणीवर उतरला. वेद आपल्या अहंकारात हरवले. स्वतःचं स्टेटस, समाजाची भीती हेच त्यांचं सत्य बनलं होतं. पण आर्यन मात्र त्याहून खूप पुढे गेला होता.
हो, त्यालाही अभिमान होता, पण त्याने कधीही हार मानली नव्हती, कधीही मान झुकवली नव्हती. स्वतःचा व्यवसाय उभा केला होता, कोणाच्याही मदतीशिवाय. आपल्या घराच्या शेजारी स्वतःचं घर उभारलं, पण कधीच सीमा ओलांडल्या नव्हत्या. आणि वेदने त्यांनी फक्त टोचलं, अपमान केला, कमी लेखलं. ते नंदिनीपेक्षा वेगळे तरी काय होते? तोच मुलगा ज्याच्यावर एकेकाळी त्यांना अभिमान होता, जो त्याच्या सावलीसारखा वाटायचा, त्याला वेदजीने कधीच समजून घेतलं नाही. पण फरक हाच होता, वेद फक्त दिसण्यासाठी काही करत राहिला आणि आर्यन मात्र ती मूल्य आत्मसात करत गेला. काय विचार चालला इतक्या खोलवर? निलिमा अलगद विचारते. तिला वेदजीला ओळखून आता 30 वर्ष झाली होती. त्यांचा प्रत्येक मूड, प्रत्येक चेहरा, प्रत्येक भावना तिच्या ओळखीची होती. आर्यन गेल्यापासून तो खूप अस्वस्थ दिसत होता. वेदच्या चेहऱ्यावर तिने धक्का, आश्चर्य आणि आदरही पाहिला होता. तो माणूस जरा हटके होता, पण निलिमा त्याच्या ह्याच हटके स्वभावावर फिदा झाली होती. तिला माहीत होतं की आर्यन अशा पद्धतीने उभा राहील असं वेदजीने अपेक्षित अजिबात केलं नव्हतं. पण जेव्हा अविकाने त्यांना सांगितलं की साहिल गे होता, तेव्हा आर्यनच्या चेहऱ्यावर जो राग दिसला तो पाहून निलिमाला खात्री झाली होती. त्यावेळी तो राग आवरून आर्यनने फक्त अविकामागे धाव घेतली, पण निलिमाला खात्री होती तो राग परत येणार होता आणि आला. एका अर्थाने अविकाने दोघांमध्ये असलेला तारटपणा संपवला होता. वेदजी आता आर्यनकडे नव्या दृष्टिकोनातून पाहू शकत होता, त्या व्यक्तीकडे जो त्यांचा मुलगा आता झाला होता. निलिमा नेहमीच आपल्या मुलांवर आणि त्यांना दिलेल्या संस्कारांवर गर्व करत आली होती, पण आजच्या रात्री ती आर्यनवर विशेष अभिमान बाळगत होती आणि स्वतःच्या वागण्यावर लाजही वाटत होती. कसं तिने ओळखलं नाही की आर्यन आणि अविकामध्ये असलेली नातं इतकं खोल आहेत? कसं तिने हे होऊ दिलं? तिने आपल्या मुलाचा निर्णय स्वीकारायला का इतका वेळ लावला? वेदचे काही पूर्वग्रह होते, पण निलिमाकडे ते नव्हते. आर्यन बरोबर होता. जर हे सगळं मिहिकासोबत झालं असतं तर? निलिमा त्या कल्पनेनेही हादरली. तिला स्वतःच्या वागणुकीची लाज वाटत होती. अविकाला आनंदी राहण्याचा पूर्ण हक्क होता आणि ती खरंच एक उत्कृष्ट मुलगी होती. शिवाय आर्यन तिला प्राणापासून प्रेम करत होता. निलिमाने नेहमीच आपल्या मुलांना शिकवलं होतं की सामान्यतेच्या पलीकडे जाऊन विचार करायला, स्वतंत्र निर्णय घ्यायला, मन मोकळं ठेवायला आणि अंधानुकरण न करता योग्य वाटणारा मार्ग निवडायला. पण जेव्हा स्वतःवर वेळ आली तेव्हा तीच त्या शिकवणीत नापास झाली. अपराधगंडाने तिचं मन पोखरून काढलं होतं. तिने अविकाला दुखावल्याचा पश्चाताप ती सहन करू शकत नव्हती. आणि नंदिनी, तिने एवढा महत्त्वाचा मुद्दा लपवून ठेवला होता अविकाच्या स्थितीबद्दल सांगताना. निलिमा तिच्यावर खूप चिडली होती. एक स्त्री असतानाही दुसऱ्या स्त्रीवर असं अन्याय करणं कसं शक्य झालं तिच्याकडून? निलिमाला त्या विचाराने घृणा वाटत होती. निलिमा, मी आर्यनचं वाढणं इतकी वर्ष कसं काय चुकवलं? वेदचा आवाज तिला ऐकू आला.
वेद, निलिमा सुरुवात करणार होती, पण वेदजीने हात वर करून तिला थांबवलं. त्याला स्वतःचं मन मोकळं करायचं होतं. नाही, तो ठामपणे म्हणाला. आज त्यांनी जे काही केलं, जे काही बोलला, सगळं काही मीच त्याला शिकवलं होतं. ते म्हणाले, पण मग मीच त्या गोष्टीवर अंमल का करू शकलो नाही? त्याने त्या सगळ्या शिकवणीला आत्मसात केलं आणि त्याचा एक भाग बनवलं, पण मी का नाही? त्यांनी निलिमाकडे पाहिलं आधाराच्या शोधात. निलिमाला जाणवलं, वेद आपल्या मुलाच्या आकलनाबाबत एवढा चुकलेला होता हे त्याला आता उमगत होतं आणि त्याला कुणीतरी सांगावं लागणार होतं की तो पूर्णपणे चुकला नव्हता. वेद, निलिमा अलगद म्हणाली, तुझा राग आर्यन इतकाच तीव्र आहे. फरक इतकाच आहे की आर्यन दरवेळेस त्यावर नियंत्रण ठेवतो आणि तू नाही. जेव्हा आर्यनने ते केलं त्यावेळी तुला खूप दुखापत झाली आणि तू त्याला कधी माफ करू शकला नाहीस. NDAमधून त्याच्या निलंबनाने तुझी स्वप्न उद्ध्वस्त झाली होती आणि त्या क्षणी त्याने तुझ्या सगळ्या अपेक्षांवर पाणी फिरवलं. ती समजावून सांगत होती. आणि आर्यनला तुझा राग, तुझं कठोर वागणं कधीच पचलं नाही. त्याच्यासाठी तू सगळं होतास, पण जेव्हा तू त्याच्यावर विश्वास ठेवला नाहीस, जेव्हा त्याला साथ दिली नाहीस, त्याच्या दृष्टीने तू एकदम अपरिचित झाला होतास. जो पिता त्याच्या मनात होता तो प्रत्यक्षात नव्हता आणि म्हणूनच तो तुला कधी माफ करू शकला नाही. ती शहाणपणाने म्हणाली. वेदजी तिच्याकडे पाहतच राहिले, विचारात गढून. तू मध्ये का नाही आलीस? वेदने शेवटी विचारलं, आपल्या आणि आर्यनच्या नात्यात आलेल्या ताणतणावाकडे बघत डोकं हलवत. तू ऐकलं असतंस का? निलिमाने शांतपणे विचारलं. तू इतका रागावला होतास की कित्येक दिवस कोणाशी बोलणंच बंद केलं होतंस. मी आणि आर्यन दोघांनी कित्येक वेळा तुझ्याशी बोलण्याचा प्रयत्न केला, पण तू स्वतःलाच बंद करून घेतलंस. आणि मग आर्यनने हे ठरवून टाकलं की त्याला तुझ्याशी काहीही देणं घेणं नाही. तो स्वभावाने अगदी तुझ्यासारखाच आहे वेद. लहानपणी रांगायला लागल्यापासून त्याने तुला फॉलो केलं आहे, ती म्हणाली आणि तिच्या डोळ्यात पाणी आलं. त्याच्यासाठी तू सगळं होतास. त्याचा गुरु, त्याचा मार्गदर्शक, त्याचा मित्र, त्याचा बाबा, त्याचा आदर्श. पण जेव्हा त्याला तुझी सर्वाधिक गरज होती, जेव्हा त्याला समजून घेणं आवश्यक होतं की त्याने काय केलं आणि का केलं, तेव्हा तूच त्याला नाकारलंस. तू इतका हट्टावर होतास की आर्यनने मान्यच करून टाकलं की तू त्याच्या कल्पनेतला व्यक्ती नाहीस. फक्त एक छायाचित्र होतास, एक भ्रम, आणि तो ते स्वीकारू शकला नाही. पण तरीही तो पुढे गेला आणि तो तसाच घडला जसा तू त्याला घडताना पाहायचं स्वप्न पाहिलं होतंस. एक प्रामाणिक, थेट आणि तत्वनिष्ठ माणूस, ज्याची ताकद त्याच्या विचारांमध्ये आहे आणि जो आपल्या निर्णयांवर ठाम उभा राहतो. निलिमाने स्पष्ट केलं.
आता आपण काय करणार? वेदने तोच प्रश्न तिला विचारला जो काही वेळापूर्वी तिने त्याला विचारला होता. निलिमा एक दीर्घ उसासा टाकत म्हणाली, पुरुष लोक सर्व गोंधळ करतील आणि मग बायकांना उत्तरं शोधायला लावतील. आधी अविकाबद्दल बोलूया, निलिमा म्हणाली. तुला तिच्याबद्दल काय वाटतं? तिने हळूवार विचारलं. मला त्या मुलीबद्दल फार वाईट वाटतं निलिमा, वेद म्हणाला आणि नजर चुकवत खिडकीबाहेर पाहू लागला. तिच्यासोबत जे काही घडलं ते कोणत्याही मुलीच्या नशिबी येऊ नये. आणि मला तर हेच समजत नाही की आपण नंदिनीला इथे का ठेवून घेतलंय. तो संतापाने म्हणाला. ती एवढी निर्दयी कशी काय असू शकते? आणि वर तिला ते योग्य वाटतं? आर्यन बरोबर म्हणतो, तिला शिक्षा व्हायलाच हवी. तिच्यासारख्यांसाठी उदाहरण ठेवायला हवंच. आर्यन तिच्यावर प्रेम करतो, निलिमा शांतपणे म्हणाली, नवऱ्याच्या चेहऱ्याकडे पाहत. माहीत आहे, वेदने शांत स्वरात उत्तर दिलं. आणि मला हेही माहीत आहे की त्याच्या प्रेमाबद्दल आपण काहीही म्हटलं तरी तो ऐकणार नाही. तू ऐकून घेणार आहेस का? निलिमाने विचारलं. आपल्याला माहिती आहे की ती कशा प्रकारे लग्नाच्या बळजबरीने त्या लग्नात अडकली होती आणि नंतर विधवा झाली. तुला तिच्याशी आर्यनचं लग्न होण्याच्या कल्पनेचा एवढा विरोध वाटतो का? तुझं काय मत आहे? वेद अजूनही ठाम उत्तर द्यायला धजावत नव्हता. मी त्या मुलीला पाहिलं आहे वेद, निलिमा विचार करत म्हणाली. तिचा शांत सौम्य स्वभाव तुझ्या मुलाला सावरून टाकतो. तुला दिसतंय का, कित्येक वर्षांनंतर तू गोष्टी नव्या नजरेने पाहू लागलायस? आणि हो, तुला तसं पाहायला भाग पाडणारी तीच आहे. वेदच्या नजरेतील बदल लक्षात घेऊन तिने पटकन जोडलं. म्हणजे तू प्रयत्न तरी करत आहेस गोष्टी समजून घेण्याचा. मला वाटतं ती आर्यनसाठी एक उत्तम जोडीदार ठरेल. ती अतिशय चांगली मुलगी आहे वेद. फक्त एकच अडथळा आहे, तिचा भूतकाळ. पण जर मी तो मागे टाकला तर मला एकही गोष्ट तिच्यात अशी आढळत नाही जिच्यावरून मला ती स्वीकारता येणार नाही. मी तुझ्याशी सहमत आहे निलिमा, आणि तुझा तिच्याशी अधिक संवादही झालाय, वेद विचार करत म्हणाला. ती आर्यनसोबत राहू शकेल का? ती त्याच्यात आपल्यामध्ये मिसळू शकेल का? त्याचा प्रश्न अधिक स्वतःला होता, निलिमाला नव्हे. माझ्या मते ती आधीच मिसळली आहे, निलिमा हळुवारपणे म्हणाली. हे आर्यनबद्दल नाही, हा प्रश्न आपल्याबद्दल आहे. आपण तिला आपली सून म्हणून, आपल्या कुटुंबाचा भाग म्हणून स्वीकारू शकतो का नाही? जर होय तर आपल्याला नंदिनी आणि अविकाशी दोघींशी बोलायला लागेल. जर नाही तर मग आपण आपला मुलगाही पूर्णपणे गमवायला तयार राहावं. तिचे शब्द ठाम आणि स्पष्ट होते. वेद थोडा गोंधळलेला आणि स्तब्ध झाला. तुला माहिती आहे वेद, आर्यन फार क्वचितच काही बोलतो जे त्याच्या मनात नसतं. कदाचित अविका आपल्या विरोधात जाणार नाही, पण त्यानंतर आर्यन कधी तोच राहणार नाही.
त्याचं प्रेम फार खोल आहे. ते कमी होणार नाही, उलट ते वाढतच जाईल. आता तरी तुला माहीत व्हायला हवं की तुझा मुलगा नक्की कसा आहे, तिने स्पष्टपणे सांगितलं. वेदने खोल श्वास घेतला आणि परत आगपेटीकडे पाहायला लागला. यावेळी त्याला योग्य निर्णय घ्यावा लागणार होता, नाहीतर तो आपल्या मुलाला, ज्याला तो पुन्हा ओळखू पाहत होता, कायमचा गमावून बसेल. अविकाचे डोळे थरथरत होते, इकडे थकव्याने झाकले गेलेले. तिला डोळे उघडायचे होते, पण एक विचित्रसा जडपणा तिला थांबवत होता. तिच्या ओठांवर हलकीशी कुजबूज आली आणि एका सौम्य आवाजाने तिला शांत करण्याचा प्रयत्न केला. उबदार बोटांनी तिच्या खांद्यावरून हात फिरला आणि तिला एक सुरक्षितता आणि आधार वाटू लागला. ती हळूहळू डोळे उघडू लागली आणि काळसर खोल डोळे तिच्या नजरेसमोर आले. आर्यनचा चेहरा काळजीने भरलेला होता, पण हळूहळू त्याच्या चेहऱ्यावर एक मृदू हास्य पसरलं. हाय, त्याने शांत आवाजात कुजबुजत सांगितलं. पुन्हा स्वागत आहे. कशी आहेस झोपाळू? त्याने विचारलं. त्याचा आवाज खरखरता आणि सौम्य होता. तो तिच्या इतकं झुकून का पाहतोय? ती कुठे आहे? आणि मग जे काही झोपण्यापूर्वी घडलं होतं ते सगळं आठवलं. तिचे डोळे भय आणि दुःखाने मोठे झाले. तिने ओठ चावले. अपराधगंडाच्या लाटेत गप्प झाली. माफ कर, ती कुजबुजली. सगळ्यांचं आवडतं वाक्य झालं हे हल्ली, आर्यनने कोरड्या सुरात म्हटलं. त्याला तिच्या चेहऱ्यावरचे भाव इतका झपाट्याने बदलताना पाहून असं वाटलं जसं एखादं पुस्तक भराभर उलटपलटं करत असावं. त्याला दुःखही झालं आणि रागही आला, पण त्याला माहीत होतं की तिला बोलण्याची गरज आहे. खरं तर त्यांनाही बोलणं गरजेचं होतं, जर ती तयार असेल तर. अविका, तो हळू आवाजात म्हणाला, तिच्या कोरड्या विनोदावर प्रतिक्रिया न देता. माझं म्हणणं आहे तू काहीतरी खायला हवं, त्याने सांगितलं. तू रात्री काहीच खाल्लं नाहीस आणि भुकेल्याने जास्त वेळ राहणं बरं नाही. भूक नाही आहे, तिने हळूवार आवाजात उत्तर दिलं. मी विचारत नव्हतो, आर्यनने कठोर आवाजात उत्तर दिलं. बस झाला आता हे स्वतःवरचं दुःख घेत बसणं, आणि तेही कोणासाठी? जे तिची फिकरही करत नव्हते त्यांच्यासाठी. त्याला हे अजिबात आवडत नव्हतं. ती जर एवढ्या मोठ्या प्रसंगाला सामोरे जाऊ शकली तर हेही पार करू शकणार होती. तो बेडवरून उठला आणि तिच्या बाजूला गेला. मग तिला पांघरुणासकट उचलून खाली घेऊन आला. अविकाने विरोध करायला हवा होता, केला असता, पण आर्यनच्या चेहऱ्यावरचा भाव पाहून तिचं तोंड बंद झालं. जणू त्याचा चेहरा दगडात कोरलेला होता. तो खूप रागावलेला होता. घट्ट दात दाबलेले, कपाळावरची नस फुगलेली. तिची चूक होती. तिने त्याला सर्व काही सांगितलं, पण साहिलविषयीचं सत्य मात्र लपवलं. तिने ते सांगायला हवं होतं, पण तिची चुकीची निष्ठा आणि कुणालाही न सांगण्याची शपथ तिला अडवत होती. म्हणूनच जर तो रागावला असेल तर त्याचं कारण योग्यच होतं. तिने त्याच्यावर विश्वास न ठेवता त्याला दुखावलं होतं. आता तो तिला द्वेष करत असेल. ती इतरांचा कसा सामना करणार माहीत नव्हतं. नंदिनी मॅडमचाही कसा सामना करणार?
लोक काय विचार करतील? तिने ओठ चावले. इतरांची काळजी करणं थांबव अविका, एकदा तरी. आर्यनने वैतागून म्हटलं. अविकाने आपली नजर खाली घातली आणि आर्यनला स्वतःविषयी खूप वाईट वाटू लागलं. जणू तो काही फारच खालच्या दर्जाचा माणूस झाला होता. तिच्या चेहऱ्यावर तो भाव त्याने आणला होता. तिला पुरेसा त्रास झाला होता. त्याने अजून तिच्यावर ओरडत राहिला तर ती अजून कोसळेल. आणि शिवाय त्याने वचन दिलं होतं की तिच्या डोळ्यात कधीही पुन्हा अश्रू येऊ देणार नाहीत. त्याचं वचन तो मोडू शकत नव्हता. त्याने दीर्घ श्वास घेतला आणि तिला हळुवारपणे सोफ्यावर बसवलं. माफ कर अविका, तो डोकं हलवत म्हणाला. मी फक्त राहू दे, असं म्हणून तो स्वयंपाकघरात निघून गेला. अविका तिथेच त्याच्या उबदार पांघरुणात बसून राहिली. ती त्याला स्वयंपाकघरात काहीतरी करताना पाहू लागली. तिने कदाचित कधीच असा विचार केला नव्हता, पण त्याचा उंच व मजबूत देह असूनही तो स्वयंपाकघरात किती सहज वावरतोय. टी शर्ट आणि ट्रॅक पॅन्टमध्ये तो अगदी नैसर्गिक वाटत होता आणि नेहमीसारखा त्याच्या पायात चपला नव्हत्याच. त्याने काय बोलायचं ठरवलं होतं आणि मध्येच का थांबला होता? काहीतरी त्याच्या मनावर दाटलेलं होतं. आर्यन कधीच वाक्य अपूर्ण ठेवत नसे. तिचं आयुष्य खूप कठीण गेलं होतं, पण त्याचंही फार वेगळं नव्हतं. त्यानेही तिचा भूतकाळ समजून घेतला. मग आईवडिलांशी त्याचा संघर्ष आणि शेवटी साहिलविषयीचं सत्य. तो स्वतः कसा वाटतो यावर त्याने एक शब्दही बोललेला नव्हता. तिने विचारलं होतं, पण त्याने फक्त हसून टाळलं होतं. तो खंबीर होता, पण अमर्याद नाही. कदाचित त्याच्या वडिलांच्या शब्दांनी त्याच्या भूतकाळातल्या त्या काळाची आठवण करून दिली असेल. तिने खिडकीबाहेर पाहिलं. अंधार दाटलेला होता. किती वाजले होते? काही फरक पडत नव्हता. तिच्या दृष्टीने वेळ थांबलेला होता. अजून किती परीक्षा द्याव्या लागणार होत्या? तिला फक्त थोडंसं सुख हवं होतं. इतकंही मागणं जास्त होतं का? तिला आठवलं, सगळ्यांसमोर तिने आपल्या जीवनातील कटू सत्य सांगितलं होतं आणि पुन्हा तिच्या डोळ्यात दुःखाचे झरं दाटून आलं. तिने डोळे मिटले. तिला ते करायला नको होतं. नंदिनी मॅडम कशा असतील आता? तिने डोळे उघडले, कारण तिला खिडकीबाहेर पावसाचा आवाज ऐकू आला होता. तो मृदू होता, शांत, पण तिला खात्री होती बाहेर पाऊस झोडपून पडत होता आणि वारा घोंघावत होता. किती विचित्र! निसर्गही जणू तिच्या मनस्थितीचं प्रतिबिंब होता. तिच्या आत एक तुफान असायला हवा होता, पण त्याऐवजी सगळं अगदी शांत, अगदी पोकळ वाटत होतं. असं कसं? आतून पोकळ असणं म्हणजे शांत असणं का? तिला कळत नव्हतं. हे घे. आर्यनच्या आवाजाने तिच्या विचारांचा तुटका झाला आणि तिने डोकं वळवून पाहिलं. त्याने तयार केलेली एक ट्रे तिच्यासमोर ठेवली होती. इन्स्टंट सूप, एक लहान सँडविच आणि दुधाचा एक ग्लास. तू जेवलास का? तिने आवाजात काहीच भावना न ठेवता विचारलं. आर्यनने तिच्याकडे पाहिलं. तिचा आवाज थकलेला होता, हरवलेला, पोकळ. आणि तरीही तिने विचारलं होतं की त्याने जेवलं का? अपेक्षितच होतं. कालपासून ती भावनांच्या झंझावातून जात होती. नंदिनी अचानक समोर येईल याची कुणालाही कल्पना नव्हती. खरं तर तो स्वतःही थोडा अडखडला होता. त्याला वाटलं नव्हतं की त्याचे आईवडील इतक्या टोकापर्यंत जातील.
झणझणीत राग आला होता त्याला. त्याला जाणवत होतं की अविकाचा आत्मविश्वास डगमगीत झालाय. त्याच्या आईवडिलांशी नंतर बोलणं होईलच. आता त्याचा राग जास्त नंदिनी राहेजा आणि तिने जे केलं त्यावर होता. तिचा विचार आला की त्याला पेटून उठावंसं वाटायचं. त्याला अविकाशी बोलायचं होतं, विचारायचं होतं की एवढं महत्त्वाचं सत्य तिने लपवलं का? नाही, त्याने शांतपणे उत्तर दिलं. मूड नव्हता. मी सोबत खाऊ का? तिने हलक्या आवाजात विचारलं. तो तिला नाही म्हणूच शकत नव्हता. त्याने एक खोल श्वास घेतला आणि हलकं स्मित केलं. हो, नक्कीच, त्याने थोडा हलक्या सुरात म्हटलं आणि तिच्यावर जे हमखास चालायचं. Thanks Aryan, तिने हळू आवाजात म्हटलं. आर्यनने फारसा विचार न करता ठरवलं, तिला खाणं आवश्यक होतं, नाहीतर ती कोसळेल आणि तो तसं होऊ देणार नव्हता. स्वागत आहे अविका, त्याने तिच्या डोळ्यात पाहत म्हटलं. तू जशी आहेस त्यासाठी, तू माझ्या आयुष्यात आलीस त्यासाठी. त्याने हात उचलून तिचा गाल हळुवारपणे स्पर्श केला आणि ती त्याच्या स्पर्शाला टेकली. इथे माझ्यासोबत आहेस त्यासाठी, त्याने स्मित करत म्हटलं. अविकाचे डोळे पाणावले. समोर बसलेला हा उंच, रग्गड, खरटकुरट माणूस कधी उद्धट कधी मृदू. तिने हलकंसं असत त्याच्या भावना समजून घेण्याचा प्रयत्न केला. चला जेवूया. आर्यनने सूपचा बोल तिच्या हातात दिला आणि सँडविच दोन भागात कापला. दोघंही शांततेत बसून खाऊ लागले. फक्त चमच्याचा आवाज त्यांच्या खाण्यावरचा एकमेव साक्ष होता. अविकाला फारशी भूक नव्हती, पण तिने सूपचे हलके घोट घेतले आणि सँडविचचे छोटेसे तुकडे चवळले. तिला ठाऊक होतं, तिला स्वतःसाठी बळ परत मिळवणं गरजेचं होतं, कारण तिच्या आयुष्यातला वादळ अजून संपलेला नव्हता. जेवण झाल्यावर आर्यने ट्रे उचलायला घेतली, पण अविकाने त्याचा हात पकडला. तिच्या बोटांनी त्याचं मनगट घट्ट पकडलं. तिने त्याला हलकेच आपल्याजवळ बसवलं. आर्यनच्या नजरा तिच्या डोळ्यांशी भिडल्या, जणू विचारत होत्या, काय झालं? पण तो काहीच बोलला नाही. शांतपणे तिच्या शेजारी बसला आणि तिच्या हातात आपला हात ठेवला. तिने खोल श्वास घेतला. तिला त्याच्यासमोर स्पष्टीकरण द्यायचं होतं. काल तिने आपला भूतकाळ त्याच्यासमोर मोकळेपणाने मांडला, पण साहिलचं सत्य मात्र लपवलं. का? आर्यन, तिने सुरुवात केली, अगदी कुजबुजत. मला तुला काहीतरी सांगायचं आहे. काय आहे अविका? आर्यनने सौम्य आवाजात विचारलं. माफ कर, तिने सांगितलं. मला माहिती आहे, मी सतत हेच शब्द म्हणते. तुला वाटत असेल की हा माझा आवडता शब्द झालाय. ती घाईघाईने पुढे म्हणाली, मला कालच तुला सांगायला हवं होतं की साहिल तो गे होता. मग का नाही सांगितलंस? आर्यनने शांतपणे विचारलं. कारण, अविकाने सुरुवात केली, मग थांबली आणि पुन्हा म्हणाली, मी आईला वचन दिलं होतं, मी हे कोणालाही सांगणार नाही असं. आणि ते फक्त वचन नव्हतं. साहिल खूप अस्वस्थ होता.
आईने त्याला जसं आहे तसं स्वीकारलं नाही. त्याने जबरदस्तीने माझ्याशी लग्न लावलं. त्यामुळे तो खूप रागात होता, खचलेला होता. तो मरण पावला, पण एक प्रयत्न करायचा होता त्याला सगळं ठीक करण्याचा. मला वाटलं त्याच्या मृत्यूनंतर का कोणास ठाऊक, पण मला त्याचं नाव मातीमोल करायचं नव्हतं. यानंतर पुढे काय होतं ते पहा आपल्या या कथेच्या पुढच्या भागामध्ये. पण तोपर्यंत आजचा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हो, नोटिफिकेशन बेल नक्की दाबा, जेणेकरून येणाऱ्या पुढील व्हिडिओची अपडेट तुम्हाला सर्वात आधी कळेल. धन्यवाद.